नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आज दिवसभरातली एक अतिशय महत्त्वाची बातमी. हिजाब प्रकरणावर आज कर्नाटक उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निकाल दिलाय. हिजाब घालणं ही अत्यावश्यक धार्मिक प्रथा नाही, हिजाब हा इस्लामचा अविभाज्य भाग नाही असं कर्नाटक उच्च न्यायालयानं निकाल देताना म्हटलंय. यासोबत कर्नाटक उच्च न्यायालयानं शैक्षणिक संस्थांमध्ये हिजाबच्या बंदीला आव्हान देणाऱ्या विविध याचिका फेटाळून लावल्यात. त्यामुळे राज्यात सह देशभरात सध्या हिजाबच्या मुद्द्यावरून जे राजकीय वातावरण तापलेलं होतं त्या पार्श्वभूमीवर हिजाबचा आग्रह धरणाऱ्यांना आज न्यायालयानं दणका दिलाय. कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये या दोन्ही बाजूंची मांडणी ऐकून घेण्यात आली, दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेण्यात आले आणि त्यानंतर कर्नाटक उच्च न्यायालयानं या संदर्भातला निर्णय दिला. या निर्णयाच्या बद्दल कर्नाटक उच्च न्यायालयानं जो निर्णय दिला त्याच्याबद्दल MIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi यांनी त्याला विरोध दर्शवला. हायकोर्टाच्या निर्णयामुळे मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा दावा करत त्यांनी सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला.
यही मोदी सरकार ने, आयरिश सरकार ने जब हिजाब और टर्बन को अलाउ किया अपनी पुलिस में तो उसने welcome किया. आज आप क्यों उसको खिलाफ कर रहे हैं? तो इसीलिए हर एतबार से ये संविधान के जो हमने आपसे कहा, right to culture, freedom of religion, freedom of expression, freedom of conscience और आर्टिकल 15 का ये वायलेशन होता है. और संविधान का प्रियम्बल जो है ना, प्रियम्बल बड़ा इंपॉर्टेंट है. प्रियम्बल क्या कहता है कि liberty of thought, expression, belief, faith and worship. तो ये सब चीजें इसलिए उम्मीद करते हैं कि सुप्रीम कोर्ट में इसको अपील किया जाए. हमारे एक MIM party के नेता हैं जो कर्नाटका के, उन्होंने भी पिटिशनर हैं, हमारी उनसे बात होगी, हम उनसे भी कहेंगे सुप्रीम कोर्ट में अपील करें. और इसका एक और जो नेगेटिव इम्पैक्ट होगा, आप देखेंगे कि मुस्लिम महिलाओं पर टारगेटिंग होगी उनकी जगह जगह पर. अरे भाई, अगर कोई स्कूल को जाकर पहन रहा है, क्या उसमें बुराई है? इंग्लैंड में क्रिश्चियन स्कूल्स में, इंग्लैंड में उनके स्कूल में अलाउड है कि आप वही ड्रेस यूनिफॉर्म पहने और वही ड्रेस का कलर का हिजाब भी पहने. तो ये चीज है.
कर्नाटक उच्च न्यायालयानं हिजाबबाबत दिलेला निकाल हा दूरगामी परिणाम करणारा असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. तर देशाची लोकशाही मजबूत करायची असेल तर सामाजिक सलोखा जपायचा असेल तर देशात समान नागरिक कायदा आणणं आवश्यक असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलंय.
आपल्यावर आहेत प्रख्यात सरकारी वकील उज्ज्वल निकम. कर्नाटक उच्च न्यायालयाचा हा निकाल आणि तुमचं मत?
भारतीय नागरिकाला आपल्या घटनेनुसार काही मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स प्राप्त झालेले आहेत. दुसरा महत्त्वाचा अधिकार म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि तिसरा महत्त्वाचा म्हणजे आपल्या धर्मामध्ये जे लिहिलं आहे, जे आचरण करायचं आहे त्याचं प्रत्येक ठिकाणी पालन केलं गेलं पाहिजे का? अशा तीन प्रश्नांची गुंतागुंत असणारा एका महत्त्वाच्या प्रश्नावरती कर्नाटक उच्च न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली आहे. प्रथमतः मी ही बाब स्पष्ट करू इच्छितो की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाची घटना लिहिताना अनेक प्रगत राष्ट्रांच्या घटनेचा विचार केला आणि या देशातील सांप्रदायिकता टिकवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय घटनेला काय अभिप्रेत आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, नागरिकाचे मूलभूत अधिकार असतील आणि धर्म, याच्याबद्दल एक विशिष्ट त्यांनी एक दृष्टिकोन ठेवला जेणेकरून आपली लोकशाही ही कायम सुदृढ राहिली पाहिजे असा त्यांचा कटाक्ष होता. मला ही गोष्ट मंजूर आहे की कोणत्याही धार्मिक प्रश्नामध्ये सहसा न्यायालय हस्तक्षेप करत नाही, परंतु न्यायालयाला मात्र हा अधिकार जरूर आहे की ज्या ठिकाणी कुठली व्यक्ती उद्योगधंदा करत असेल, शिक्षण घेत असेल, त्या ठिकाणच्या संस्थेचं पावित्र्य, त्या संस्थेची शिस्त ही पाळली गेली पाहिजे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कॉलेज आणि शाळा या शैक्षणिक संस्थांमध्ये ज्यावेळेला संस्था काही नियम करत असते त्या नियमांचं विद्यार्थ्यांना पालन करावं लागतं.
व्हिडिओ जर्नालिस्ट उमेश गोयलकरसह प्रशांत बाग, News18 Lokmat, Mumbai.
Karnataka उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर कर्नाटकचे शिक्षण मंत्री BC Nagesh यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूयात.
I told even in the morning that we are going to follow what are the judgment given by the Honorable High Court. Clearly, High Court has upheld the stand of the government. Two things it has clarified, that it is not an essential practice according to even to the hijab is not an essential practice. And second thing, article, they have spoken about the Article 25. Even the Constitution has given a restricted rights, and even it has mentioned about that.
यानंतर राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. मजूर नसतानाही याच प्रवर्गातून मुंबई बँकेच्या संचालक पदाची निवडणूक लढवून सुमारे 20 वर्ष सरकारची फसवणूक केल्याचा आरोप दरेकर यांच्यावर आहे. मुंबईतील माता रमाबाई आंबेडकर पोलीस स्टेशनमध्ये प्रवीण दरेकर यांच्या विरोधात फसवणुकीच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. आम आदमी पक्षाचे नेते धनंजय शिंदे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळे प्रवीण दरेकर यांच्या अडचणीत निश्चितपणे वाढ झालेली आहे. भादवी 199 200 अंतर्गत त्यांच्यावरती हे गुन्हे दाखल करण्यात आले.
काल देवेंद्र फडणवीस म्हणालेच होते की प्रवीण दरेकर यांना अडकवलं जाणार आहे आणि आज ते खरं होताना दिसते. आज सकाळी जेव्हा ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली त्यावेळेला तुम्हाला धक्का बसला का?
नाही, धक्का नाही, अपेक्षितच होतं, कारण त्यांच्या अजेंडावरचाच कार्यक्रम हा त्या ठिकाणी होता आणि मुंबईच्या पोलीस कमिशनरना नियुक्ती देत असताना हे टास्कच दिलं होतं, पहिले ह्या 4-5 लोकांवर कारवाई करा आणि मग असणाऱ्या FIR जे हायकोर्टानं खारिज केले होते, जे सी समरी झाले होते ते रिओपन करून त्याच्यात काय मिळत नाही म्हणून धनंजय शिंदे आप एका पक्षाच्या कार्यकर्त्याने तक्रार केली, त्याला एका पत्रकारानं पुष्टी दिली, मुख्यमंत्र्यांशी समन्वय साधत पोलिसांवर दबाव आणला आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. खरं म्हणजे काल आमच्या मुंबई बँकेच्या चेअरमन MD बोलावलं होतं, त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी एक वरिष्ठ पोलीस अधिकारी दबाव आणत होता, परंतु त्यांनी सांगितलं की यामध्ये आमचं काय बँकेचं नुकसानच नाही आणि रजिस्ट्रेशन अथॉरिटी सहकार खातं आहे. तेव्हा म्हणाले की सहकार खातं काय तक्रार करत नाही, तुम्ही काय तक्रार करत नाही. म्हणजे तक्रार होत नसताना जबरदस्तीने तक्रार करण्याचं या ठिकाणी दबावाखाली या ठिकाणी झाला आणि गुन्हा नोंद झालाय. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, याला नीटपणे त्या ठिकाणी तपशीलवार उत्तर दिलं जाईल, कायदेशीर प्रक्रियेला आम्ही सामोरं जाऊ, सहकार्य करू.
प्रवीणजी, नेमका हा मजूर जो मतदारसंघ आहे किंवा संवर्ग आहे नेमकं काय असतं आणि याच्यामध्ये जो आरोप केला जातोय तुमच्यावर की तुम्ही मजूर नसताना सुद्धा या वर्गातून निवडणूक लढली, ती जिंकली सुद्धा आणि नंतर तुम्ही 2 मतदारसंघातून निवडून आल्यामुळे या मतदारसंघाचा तुम्ही राजीनामा दिला.
नाही, मी त्या ठिकाणी म्हणून माझ्यावर आक्षेप घेतल्यानंतर मजूर सहकारी संस्थांच्या मतदारसंघातनं मी राजीनामा दिला आणि मजुराची व्याख्या त्या ठिकाणी जेव्हा नोंदणी होते त्यावेळेला आवश्यक ती कागदपत्र देऊन त्या ठिकाणी झालेली असते, जे राज्यामध्ये 20 ते 25 हजार मजूर सहकारी संस्था ज्या पद्धतीनं नोंदणी झाल्यात आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आक्षेप घेतला राजीनामा दिला. आता तो विषय संपल्यानंतर पुन्हा शिळ्याकडीला ऊत आणायचा अशा प्रकारचा जाणीवपूर्वक प्रयत्न महाविकास आघाडी सरकार करतंय. कारण ज्या पद्धतीनं आज त्यांच्या नेत्यांवर, मंत्र्यांवर कारवाई होते, मग त्याला काउंटर करायचा प्रयत्न म्हणून भाजपमधल्या प्रमुख नेत्यांना कसं अडचणीत आणता येईल या प्रयत्नातनं ही गोष्ट झालेली.
त्या सगळ्यांवर कारवाई करण्याची मागणी कराल तुम्ही?
100% जेव्हा एक बोट आमच्याकडे दाखवता तेव्हा बाकीची बोटं तुमच्याकडे आहेत. या राज्यामध्ये गुलाबराव देवकर असेल माजी मंत्री, जळगाव लेबर फेडरेशनचे अध्यक्ष राहिले, तर राज्य लेबर फेडरेशनचे अध्यक्ष झालेत, जिल्हा बँकेत डायरेक्टर त्या ठिकाणी झालेले, चेअरमन झालेत. अगदी शंकरराव काळे असतील, विलासराव देशमुख असतील, जळगावचे साहेबराव पाटील आमदार असतील, साहेबराव पाटील डोणगावकर असतील, केंद्रीय मंत्री दस्तूरखुद्द अनंत गीते हे पाचपोली मजूरमधना मुंबई जिल्हा बँकेवर निवडून आले, फेडरेशनवर डायरेक्टर होते. आमदार दिलीप लांडे आहेत. अशी मी कितीतरी शेकडो उदाहरणं सांगेन की जे या मजुरातनं प्रतिनिधित्व करतात, परंतु केवळ राजकीय सूड भावनेनं सरकारनं ही कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. आम्ही रितसर त्याचं उत्तर देऊ.
तर हे होते प्रवीण दरेकर, ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही कारवाई सूडबुद्धीनं करण्यात आली आहे. आमच्याकडे आता न्यायालयात जाण्याखेरीज पर्याय नाही, त्यामुळे आम्ही पुढची कारवाई ही न्यायालयात करू. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
दरम्यान दरेकरांवर सूडबुद्धीनं गुन्हा दाखल केल्याचा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय.
मुंबई बँकेच्या संदर्भातला जो अहवाल या ठिकाणी तयार झाला त्या अहवालाचं अवलोकन केल्यावर पोलिसांच्या लक्षात आलं की जे काही त्याच्यामध्ये गडबड घोटाळे आहेत त्या त्या काळामध्ये सत्ता पक्षाचेच लोक हे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत. आणि म्हणून श्री प्रवीण दरेकर हे मजूर संवर्गातनं निवडून आले होते असा विषय सांगून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. यावेळी मजूर संवर्गातनं प्रवीण दरेकरांनी फॉर्म भरला होता, पण तो फॉर्म वापस घेतला आणि अर्बन बँक संवर्गातनं प्रवीण दरेकर त्या ठिकाणी निवडून आले आहेत. तरी देखील जाणीवपूर्वक त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दरम्यान विरोधी पक्षावर गुन्हे दबाव वाढवण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप चंद्रकांत पाटील यांनी केलाय.
जे मंत्री जेलमध्ये आहेत त्यांच्या फायली कोण सह्या करतायत? राजीनामा तर घ्यायला पाहिजे, पण किमान त्यांची खाती शून्य करून त्यांची खाती कोणाकडे सुपूर्द तर करा. एवढी तर नैतिकता ठेवा. एवढी नैतिकता सुद्धा ठेवली जात नाही. दबाव निर्माण करण्यासाठी प्रसाद लाडवर केसेस दाखल कर, कुठे गिरीश महाजनवर केसेस दाखल कर, आता प्रवीण दरेकर दाखल कर, याने काही फरक पडत नाही. आम्ही न्यायालयात जाऊन न्याय मिळवू. सरकारी वकील चव्हाणच्या व्हिडिओ क्लिप आहेत त्या त्याच आहेत ना, म्हणजे माझ्यासहित आशिष शेलार सहित अशी एक मोठी यादीच त्यांनी केलेली होती आणि त्याच्या आधारे पुरावे तयार करण्याचं काम चाललं होतं. आता चव्हाणांची सुटी झाली, पण त्यांनी केलेलं काम यांच्या उपयोगी येणार आहे ना.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुष्पा हा सिनेमा गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आला आणि त्याच चित्रपटातलं श्रीवल्ली हे गाणंही खूप लोकप्रिय झालं. याच गाण्याची भुरळ पडली आहे मुंबई पोलिसांच्या बँडला. पाहूया मुंबई पोलिसांनी या बँडवर वाजवलेलं श्रीवल्ली गाणं. यानंतर आपण एक नजर टाकूया देशातल्या प्रमुख शहराच्या तापमानावर.
आजचं तापमान. प्रायोजक मैंगो एअर कूलर. इन गर्मियों में घर ले आए मैंगो एअर कूलर वाली ठंडक.
यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.